Maharashtra शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार पालिका शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता महापालिकेच्या एकूण एकसष्ट शाळांमध्ये सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्यात आली असून पाचशे दोन सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. शासन निर्णयानुसार खाजगी, शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तात्काळ सर्व प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्याचे काम हाती घेतले होते. महापालिकेच्या सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्याचे काम पूर्ण झाले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने शाळेतील सी सी टी व्ही यंत्रणेचे ठराविक अंतराने फुटेज तपासणी व काही आक्षेपार्ह बाब आढळून आल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी विशेष तत्वाने मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीची असणार आहे. मुख्याध्यापकांनी आठवड्यातून किमान तीन वेळा फुटेज तपासणी करणे आवश्यक राहील. शाळेतील सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाब आढळून आल्यास याबाबत स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील. महापालिकेच्या एकूण एकसष्ट शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनी यांची सुरक्षिततेकरिता एकूण पाचशे दोन कॅमेरे बसवण्यात आले असून सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापक यांच्या कक्षात सी सी टी व्ही monitor बसवण्यात आले असल्याची माहिती विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी दिली आहे. बाईट प्रशांत भागवत,
दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस शासन निर्णयानुसार महापालिका शाळा, खाजगी शाळा आणि सरकारी शाळा यामध्ये सी सी टी व्ही बसवण्याचे सरकारने निर्देश दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी महापालिका शाळेतील सर्व शाळांमध्ये तातडीने सी सी टी व्ही बसवण्याचे विद्युत विभागाला निर्देश दिले होते. त्यानुसार माननीय आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली विद्युत विभागाने तातडीने प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून सर्व शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवून बसवण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार महापालिका शाळे एक एकूण एकसष्ट शाळांमधील दोन पाचशे दोन सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आलेले आहे आणि शासन निर्णयानुसार मुख्याध्यापक कक्षामध्ये मॉनिटर बसवण्यात आलेला आहे. शासन निर्णयानुसार मुख्याध्यापकांनी किमान आठवड्यातून तीनदा C C T V footage तपासणे आवश्यक आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी आढळल्यास जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ त्याचा रिपोर्ट करणे त्यांना बंधनकारक आहे आणि सी सी टी व्ही यंत्रणा बसवल्यामुळे महापालिका शाळांची सुरक्षिततामध्ये वाढ झालेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.